आपण हार मानायचा विचार करतो ना, तेव्हाच आयुष्य आपली परीक्षा घेत असतं. समीर एका छोट्या गावात राहणारा एक साधा तरुण मुलगा होता. त्याची स्वप्न मोठी होती, पण त्याचं आयुष्य नेहमी संघर्षात अडकलेलं होतं. तो मेहनत करत होता, पण परिणाम मात्र त्याच्या बाजूने कधीच येत नव्हते. तो अनेक नोकरीच्या मुलाखती देत होता, पण प्रत्येक वेळी निवड कुणा दुसऱ्याचीच व्हायची. एकदा त्याने छोटासा व्यवसाय सुरू केला, पण तो व्यवसायही काही महिन्यातच बंद पडला. हळूहळू लोक त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू लागले. काही जण तर त्याला थेट म्हणायचे, "तू कितीही प्रयत्न केलेस ना, तरी तुझं काहीही होणार नाही." हे शब्द समीरच्या मनात घर करून बसले. तो बाहेरून शांत दिसायचा, पण आतून पूर्णपणे तुटलेला होता. त्याला वाटू लागलं की कदाचित तोच कमी पडत असेल. एका संध्याकाळी खूप विचार करून त्याने एक निर्णय घेतला. त्याने स्वतःशीच ठरवलं की हा त्याचा शेवटचा प्रयत्न असेल. जर यावेळीही काहीच जमलं नाही, तर तो सगळं सोडून देईल. त्या दिवशी तो गावाबाहेरच्या एका टेकडीवर गेला. तिथे शांतता होती, पण त्याच्या मनात मात्र वादळ सुरू होते. तेवढ्यात त्याची नजर एका वृद्ध माणसाकडे गेली. तो वृद्ध माणूस एक मोठा दगड फोडत होता. घावामागून घाव पडत होते, पण दगड काही फुटत नव्हता. तरीही तो माणूस थांबत नव्हता. समीरने समीरने धैर्य करून विचारले, "काका, एवढा वेळ झाला तरी तो दगड काही फुटत नाही आहे. मग तुम्ही का थांबत नाही?" वृद्ध माणूस थोडा वेळ हसला आणि म्हणाला, "हा दगड शेवटच्या घावाने फुटेल. पण तो शेवटचा घाव तेव्हाच शक्य होईल, जेव्हा आधीचे सगळे घाव पडलेले असतील." हे शब्द समीरच्या मनात खोलवर रुजले. तो काहीही न बोलता तिथून निघून गेला, पण त्याचं मन मात्र बदललेलं होतं. तो घरी परत आला आणि पुन्हा कामाला लागला. यावेळी त्याने यशाचा विचार नाही केला, तर रोज प्रामाणिक प्रयत्न करण्यावर लक्ष केंद्रित केले. तो स्वतःला थोडं थोडं सुधारत राहिला. दिवस गेले, महिने गेले, पण लगेच काहीच बदल दिसला नाही. तरीही समीर थांबला नाही. तो दररोज स्वतःशी प्रामाणिक राहिला आणि पुढचं पाऊल टाकत राहिला. एक दिवस अचानक त्याच्या कामाची दखल घेतली गेली आणि त्याला एक संधी मिळाली, जी त्याने पूर्ण ताकदीने स्वीकारली. त्या संधीमुळेच आज त्याचे आयुष्य हळूहळू बदलू लागले. आज तोच समीर लोकांना मार्गदर्शन करू लागला. लोक त्याच्याकडे सल्ला घ्यायला येतात आणि तो नेहमी शांतपणे एकच गोष्ट सांगतो. तो म्हणतो, "मी यशस्वी झालो कारण मी हुशार होतो असं नाही. मी यशस्वी झालो कारण मी थांबलो नाही." काही गोष्टी लगेच फळ देत नाहीत, पण जो शेवटपर्यंत टिकतो ना, त्यालाच आयुष्य उत्तर देतं.